लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम मतदारसंघातील सिडको येथे पैसे वाटप करण्याच्या कारणावरून भाजपा तसेच उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये काल शुक्रवारी 4 वाजता चांगलाच राडा झाला. या प्रकारानं पवननगर, सावतानगर, अंबड पोलीस ठाणे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. पोलीस स्टेशन आवारासह सावतानगर येथील हनुमान चौकात दोनही बाजूंचा हजारोंचा जमाव हा गोळा झालेला होता. त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना प्रचंड काल कसरत करावी लागली. दोघांकडील जमाव चांगलाच आक्रमक झाला होता. त्यांनी शिवीगाळ तसेच एकमेकांना धमक्या देण्यास सुरुवात केली. या प्रकरणी रात्रीपर्यंत परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. udhhav thakre यांची सभा आटोपल्यानंतर रात्री 11 वाजेपासून सुधाकर बडगुजर हे भाजप पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलनाला बसलेले होते. सावतानगर येथे उद्धव सेनेचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या कार्यालयाच्या पाठीमागे काल सायंकाळी udhhav thakre यांच्या सभेसाठी महिलांची जमवाजमव सुरू होती. तेव्हा मतदारांना पैशाचं वाटप सुरू असल्याचा संशय भाजपच्या कार्यकर्त्यांना आला. ते रोखण्यासाठी कार्यकर्ते गेले असता राडा झाला. 40 ते 50 जणांच्या जमावानं आमच्या 2 कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला केल्याचं भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी आरोप केलेला आहे. तर यावेळी गोळीबार करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप देखील मुकेश शहाणे यांनी केलेला आहे. शहाणे यांच्या आरोपानंतर पोलिसांनी तेथील सीसीटीव्ही तपासले असून काही प्रत्यक्षदर्शींचे जबाब देखील घेतलेले आहेत.
पंकजाताईची सभा चालू होती प्रभागामध्ये. माझ्या सभा चालू असताना आम्हाला काही एक निरोप आला का प्रभाग 25मध्ये सुधाकर बडगुजरच्या वार्डात काहीतरी पैसे वाटप चालू आहे. तर आमचे काही पक्षाचे पदाधिकारी तिथं गेले, पण ते पदाधिकारी तिथं गेल्यानंतर आमच्या पोरांना तिथं धरून ठेवलं. मला निरोप आला, मग आम्ही पण तिथं पोचलो. पण तिथं पोचताच शनी डायरेक्ट 20-25 गाड्या आले, सगळे पठाणी घातलेले पोरं होते. आल्यानंतर ते डायरेक्ट मारझोड चालू करायला लागले. त्याच्यात त्यांनी आमच्यावर पण हात उचलला. आम्ही धराधरीमध्ये आम्ही त्याला हे करायला गेलो तर त्यांनी बंदूक काढली. ती हवे त्याच्यात हे झालेली आहे. ते फुटेज पण आपल्याकडे आले तर मी तुम्हाला ते फुटेज पण देतो. विनंती आहे, याच्यावर त्वरित आळा घालावा. हा देशद्रोही सुधाकर बडगुजर सलीम कुत्तावर नाचणारा हा अख्खं शहर खराब करतोय. आत्ताही तुम्ही या फुटेजमध्ये चेक केलं तर सगळे गुन्हेगार इथं ह्या आवारात होते, पोलीस स्टेशनच्या आवारात होते सगळे गुन्हेगार. कोणी मोक्यातले आरोपी, कोण कशातले, सगळे आरोपी इथं होते.
आमचे बूथ लेवल एजंट प्रभाग क्रमांक 25 मधील सावतानगर परिसरात लोकशाही पद्धतीनं मतदारांना स्लिपा वाटप करत होते. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सावतानगर येथे बूथ एजंट तसेच कार्यकर्त्यांना मारहाण करून धारदार शस्त्र काढून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आमचे कार्यकर्ते पैसे वाटप करत आहेत असं जर भाजपच्या लोकांना वाटत होतं तर त्यांनी कायदा हातात न घेता पोलिसांना सांगणं गरजेचं होतं. ऐन निवडणुकीत भाजपा तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जाणीवपूर्वक वातावरण खराब केलं जात आहे. पोलिसांनी घटनास्थळाच्या सीसीटीव्हीचं फुटेज तपासून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी उद्धव सेनेचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी केलेली आहे.
आणि निवडणूक आयोगाने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी लोकशाही पद्धतीने निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण पोलीस प्रशासनाची भूमिका सत्ताधारी पक्षाला मदत करण्याची दिसते. त्याचे कारण आम्ही 15 दिवसापासून शोधतोय. त्यांनी ज्याच्यावरती NC नाही त्याला सुद्धा तडीपारीची नोटीस काढली. आमच्या रॅलीमध्ये, आमच्या प्रचारामध्ये जर कोणी ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला बाजूला घ्यायचं, त्याला पोलीस स्टेशनला बोलवायचं, त्याला दम द्यायचा, त्याला बडगुजरांबरोबर फिरायचं नाही, अशा प्रकारच्या सूचना द्यायच्या. हे सातत्याने 15 दिवसापासून माझ्या कानावर येत होतं. आज तर त्यांनी हाईट केली. आज पूर्वनियोजित कट असेल कदाचित. आज तर BLA booth level agent हा निवडणूक आयोगाचा एक घटक असतो, रजिस्टर्ड बूथ लेवल एजंट होता, त्याच्यावरती हल्ला हा एका नगरसेवकाने त्या ठिकाणी केला आणि पुन्हा उलट्या बॉम्बा चोराच्या इथे येऊन पोलीस स्टेशनला येऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं चुकीचे गुन्हे दाखल करणं हे पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी असलेलं फुटेज, CCTV footage जर चेक केलं असतं तर ही प्रक्रिया झाली नसती. तर आत्ता मी त्यांना मागणी केली की आमच्यावर तुम्ही जसे गुन्हे दाखल केले, काही कारण नसताना चुकीचे गुन्हे दाखल केले, तर समोरच्यांनी तर आर्म ॲक्ट म्हणजे उलट्या बंदुकीने डोक्यात मारलेली आणि रक्तबंबाळ झालेला आहे, ती जखम जवळजवळ 1 इंच 1.5 इंच जखम आहे. असं असताना तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले नाही तर ही चुकीचं आहे. आम्ही म्हणून या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी जोपर्यंत निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी येत नाही, निर्णय अधिकारी येत नाही, तोपर्यंत ठिय्या आंदोलन आम्ही सोडणार नाही, अशी आम्ही भूमिका घेतली होती.
दरम्यान गुरुवारी पूर्व नाशिक मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात राडा झालेला होता. त्यावेळी पक्षाच्या मेळाव्याप्रसंगी आलेल्या खासदार सुप्रिया सुळे थेट पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत गेल्या होत्या. तर काल दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पक्षाच्या मेळाव्यासाठी आलेल्या भाजप नेत्या पंकजा मुंडे या सिडकोतील राड्यानंतर अंबड पोलीस ठाण्यात उद्धव सेनेच्या उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची तक्रार घेऊन आल्या.
एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? आणि त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितलं की याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे की या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये नाशिक सारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आपण मागणी केली.
2 दिवसाच्या या प्रकारानं राज्यस्तरीय नेत्यांदेखत पोलीस कार्यालयात राडा आवरता आवरता पोलिसांना चांगलंच नाकी नऊ आलाय. संजय परमार, nashik news, Nashik.